आणि आपले सर्वांचे परिचित असणारे अण्णासाहेबजी रोकडे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं शेवटचा अध्यक्ष मनोगत म्हणून समारोप करावा आणि त्यानंतर या ठिकाणी आपण गीत गायनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आता यानंतर कोणाचंही या श्रद्धांजली घेतली जाणार नाही याची कृपया आपण नोंद घ्यावी. जे येतील त्यांनी नाव द्यावं, आम्ही त्यांचं नाव या ठिकाणी जाहीर करू. धन्यवाद.
बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना साक्षीतून आज सिद्धार्थनगरमध्ये लहानचे मोठे झालेले सर्वांचे लाडके गायक प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव दिनकर शिंदे, दिनकर शिंदे, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, दिनकर शिंदे हे लहानसे मोठे या सिद्धार्थनगरमध्ये झालेले आहे. या सिद्धार्थनगरचे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नेणारे हे शिंदे परिवार आहे. आज दिनकर आपल्यातून निघून गेला. बातमी मला सकाळी 5:30 वाजता कळाली. मी विठ्ठल शिंदेला 7:30 वाजता फोनवर सांगितलं. जिथे जिथे त्याचे चाहते होते त्यांना त्यांना मी ताबडतोब कळवलं. कारण दिनकर शिंदे घराण्याचे आमची छोटी बहीण लक्ष्मी भोसले, आमची भाची गुणा गरुड यांच्या नात्यातून हे सर्व लोक आमचे नातेवाईक आहेत, कारण ते गावाला आहेत एकमेकाचे. ज्या ज्या वेळेला त्यांच्या घरात काय झालं भोसल्यांच्या, हे लोक तिथे जायचे, यांच्या घरात हे ते म्हणजे इथे त्यांचा घरोबा. आज प्रल्हाद शिंदे ज्या ज्या वेळेला मला भेटत असे, तंबाखू खायला फक्त 10 रुपये द्यायचे दररोज, भेटले तर 10 रुपये. मग त्याचा वारसा हा दिनकर शिंदेला येतो. किती लोक असो कार्यक्रम, हो अण्णा काय रे 10 रुपये काढा, गपची 10 रुपये द्यायचे. कार्यक्रमाला जायचं पहिले 10 रुपये द्यायचे, नंतर 500 रुपये द्यायचे, कारण त्याचे ते वडिलांचे ते तंबाखूचे 10 रुपये त्याला देत असे. आज शिंदे कुटुंबातून आपला आमचा लाडका दिनकर निघून गेले, वेळ जास्त झालेला आहे. मी एक सूचना देतो, संध्याकाळी 7 वाजता केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब शिंदे कुटुंबाच्या घरी भेट देण्याला येणार आहे. याची नोंद आपण सर्वांनी घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्यांचा काल फोन आला आणि अण्णा तुम्ही त्यांना सांगा, तसं मी व्हॉट्सअपला बातमी ही दिलेली आहे, माझं मी कर्तव्य केलेलं आहे. आज रोकडे कुटुंब रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, सिद्धार्थनगरच्या वतीने माझ्या लाडक्या दिनकर शिंदेला भावपूर्ण शनिवार जय भीम जय भारत.
धन्यवाद.